एका विवाहित महिलेला एका व्यक्तीबरोबर प्रेम झालं होतं. आता त्या महिलेचं लग्न झालेलं होतं, तिला नवरा होता, लेकरं होते, तरीसुद्धा तिला एका दुसऱ्याच व्यक्तीबरोबर प्रेम झालेलं होतं आणि ती त्याच व्यक्तीबरोबर संबंध ठेवू लागली, त्याच्याच संपर्कामध्ये राहू लागली आणि तिला त्याच्याकडून जास्त खुशी ही मिळू लागली. मग या दोघांचं प्रेम आधी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं होतं आणि ती जी विवाहित महिला आहे तिला आता तिचाच नवरा नकोसा असा वाटू लागला, मध्ये काटा ठरत होता असा संशय त्या महिलेला येत होता आणि मग यामुळंच घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील डोंबिवली परिसरामध्ये मानपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसची. याच परिसरामध्ये आडवली गाव आहे, नेताजी नगर परिसरामध्ये एक विहीर आहे आणि याच विहिरीमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळला होता आणि तो मृतदेह आढळल्यामुळं पोलिसांना खबर देण्यात आली आणि पोलीस घटनास्थळी गेले. मृतदेह ताब्यात घेतला तर तो मृतदेह पाण्यामध्ये पूर्ण हे झालेला होता. पोलिसांनी मृतदेह ता ताब्यात घेतल्यानंतर पंचनामा केल्यानंतर त्या आरोपी व्यक्तीची ओळखसुद्धा पाठवायची होती. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये चौकशी करून हे करून ते जो मृत व्यक्ती आहे त्याची संपूर्ण तपासणी केली, ओळख पटवली आणि पोलिसांना समजलं की तो जो मृत मृतदेह आहे तो चंद्रप्रकाश लावंशी नावाच्या व्यक्तीचा आहे. पण आता चंद्रप्रकाश लावंशी हा व्यक्ती नेमका आहे तरी कोण याचा तपास जेव्हा पोलिसांना सुरू केला तेव्हा पोलिसांना समजलं की एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एका व्यक्तीची बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्याच बायकोनं नोंदवलेली होती आणि ती बायको या चंद्रप्रकाशची होती. पोलिसांनी जेव्हा तिला कॉन्टॅक्ट केला, तिचा संपर्क सांगितला आणि तिला बोलून घेतलं की तुम्ही ज्या व्यक्तीची बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. आता हे ऐकून त्या महिलेला सुद्धा मोठा धक्का बसलेला होता. ती बायको त्या ठिकाणी आली आणि जोरजोरात आरडू लागली, ओरडू लागली. आता हे सगळं कोणी केलंय, काय केलंय हा सगळा मोठा प्रश्न पोलिसांसमोर पडलेला होता आणि पोलिसांना काहीही करून या संपूर्ण घटनेचा तपास लावायचाच होता. पोलिसांनी जेव्हा आजूबाजूच्या परिसरामध्ये इकडं तिकडं विचारपूस चालू केली, त्या महिलेला विचारपूस चालू केली तेव्हा ती जी महिला आहे त्या महिलेचं नाव आहे रीता. या महिलेची चौकशी सुरू केली असता तिला तिच्या नवऱ्याबद्दल काही प्रश्न विचारण्यात आले.
तेव्हा मात्र त्या महिलेला रीताला पाहिजे तसे उत्तरं देता आले नाही आणि तिच्या कोणावर संशय आहे का, काय आहे का या गोष्टी जेव्हा विचारल्या तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, पाहिजे तसे प्रश्नाची उत्तरं पोलिसांना दिलेली नाही. मग पोलिसांच्याही मनात शंका आली की याच महिलेनं काहीतरी धक्कादायक केलेलं असावं, म्हणून पोलिसांनी तिची उलट तपासणी करायला सुरुवात केली. मग उलट तपासणी केल्यानंतर पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की तिचं एका सुमित विश्वकर्मा नावाच्या व्यक्तीबरोबर प्रेम प्रकरण सुरू होतं, ती त्याच्या संपर्कात होती आणि या दोघांमध्ये तो जो नवरा आहे चंद्रप्रकाश नावाचा तो आडसळा ठरत होता, अडथळा ठरत होता, म्हणून त्याचा काटा काढण्याचा निर्णय या दोघांनी घेतलेला होता. पण मात्र या दोघांना संधी मिळत नव्हती, म्हणून यांनी बऱ्याच दिवसांपासून चार महिन्यांपासून त्या चंद्रप्रकाशचा काटा काढण्याची तयारी सुरू केलेली होती. पण मात्र त्यांना काही संधी त्या ठिकाणी मिळत नव्हती, म्हणून त्यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसची तारीख निवडली आणि हा जो सुमित विश्वकर्मा आहे यानं याच्या दोन साथीदारांच्या मदतीनं तो जो चंद्रप्रकाश आहे त्याला एका परिसरामध्ये गाठलं आणि गाडीमध्ये टाकलं, जबरदस्ती त्याचं अपहरण केलं आणि त्याला या आडवली गावाच्या नेताजी नगर आहे या परिसरामध्ये नेलं. त्या ठिकाणी त्याला ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्याचा मृतदेह एका मोठ्या दगडाला बांधला आणि तो दगडासह ते मृतदेह त्या विहिरीमध्ये फेकून दिला. आता विहिरीमध्ये फेकून दिल्यानंतर तो दगड निसटून गेला आणि तो मृतदेह काही वेळानंतर वरी आला आणि ते आजूबाजूच्या लोकांना आढळला. त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांनी ते जी आरोपी महिला आहे म्हणजे त्या मृतदेह ज्याचा झाला आहे चंद्रप्रकाश यांचा, त्यांच्या बायकोचा हात त्यामध्ये आहे आणि त्या बायकोचा प्रियकर म्हणजे सुमित विश्वकर्मा हा आहे. या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे, कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि त्याचा परिणाम काय होत आहे, कसा लोकांना जीव गमवाता लागत आहे, हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून, प्रकरणावरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.